नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Palus शहराच्या प्रगतीला विरोधकांनी कधीच न्याय दिला नाही, स्वतः काही केलं नाही, उलट केलेल्या कामांचाही उल्लेख करण्याची दानत दाखवली नाही, असा घणाघाती हल्ला डॉक्टर विश्वजीत कदम यांनी प्रभाग क्रमांक दोनच्या कोपरा सभेत केलाय. हुतात्मा स्मारक येथे पार पडलेल्या या सभेत पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी पुदाले तसेच वॉर्ड क्रमांक दोनचे उमेदवार रोहित दळवी व कोमल सदामते यांच्या प्रचारार्थ मोठी उपस्थिती जमली होती. डॉक्टर कदम यांनी पलूस शहर स्वच्छता, पाणी पुरवठा व सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने हिंदुस्थानाच्या नकाशावर झळकावे अशी इच्छा व्यक्त करत विरोधकांना त्यांच्या खोटारड्या व दिशाभूल करणाऱ्या राजकारणाबद्दल चांगलेच धारेवर धरले. सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून प्रभाग दोन मध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना जोरदार पाठिंबा मिळत असल्याचे या सभेतून स्पष्ट झाले.
लोकांना सोबत ठेवून आयुष्यभर समाजकारण राजकारण केलं आणि त्याच्या प्रतिची म्हणून आज या समाजातले अनेक लोक आपल्यामध्ये या ठिकाणी आज आपल्या परिवारातले सदस्य म्हणून वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करतात, त्याचं मला कौतुक. आणि म्हणून या ठिकाणी मला आमच्या सगळ्या सदामध्ये भावकी आणि समाजातील लोकांना विनंती की आपली एक बहीण आहे, आपली ती मुलगी आहे, या नजरेतून आपण या भगिनीकडे बघितलं पाहिजे. आणि सगळ्या समाजाने नुसतं एकमुखी एक दिलानी पाठिंबा हा तिच्या पाठीशी तर उभा उभा करावाच, परंतु या वर्गातील इतर जाती धर्मातील लोकांच्या बरोबर घेऊन सुद्धा एक वातावरण चांगलं उठाव करावं आणि या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी एक चांगलं या ठिकाणी आज जनमत आपण सर्वांनी उभं करायला पाहिजे. खरं पाहिलं तर अनेक गोष्टींचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला, मोहन काकांनी केला, अभिजितनी प्रास्ताविक केलं. मला अभिजितरावांचा या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केलेली होती की मला उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या विचारातून आज इथे या वॉर्डातनं लढवायची. त्यांचे वडील आदरणीय संपत काका यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून या प्रभागात, या पलूस शहरात चांगलं काम केलं, अत्यंत उत्तम पद्धतीने पतसंस्था चालवली. आज ही फाळके कुटुंबातली नवीन आणि तरुण पिढी पुढाकार घेऊन आज या ठिकाणी पतसंस्था चांगली चालवत आहे. पण केवळ पतसंस्था चालवणे नव्हे तर या परिसरातल्या लोकांशी संपर्कात राहून त्यांचे सुद्धा काही प्रश्न सोडवण्याची भूमिका अभिजित फाळकेंनी आणि त्यांच्या कुटुंबाने पार पाडली. परंतु त्यांच्या मनाचा मोठेपणा सुद्धा मला या ठिकाणी मानला पाहिजे की जेव्हा पक्षाचा निर्णय म्हणून झाला तेव्हा त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या वतीने काही भावना व्यक्त केल्या, पण ज्यावेळेस मी किंवा महेंद्र आप्पा आणि पक्षाचे नेते आम्ही त्यांच्याशी बसलो तर त्यांनी सांगितलं की बाळासाहेब, जो काही पक्षाचा निर्णय असेल तो आम्ही या ठिकाणी प्रमाण मानून या ठिकाणी आज उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना त्यांच्या प्रचारात सक्रिय राहू. आणि नुसतं बोलून थांबले नाही तर गेल्या काही दिवसांपासून मी आज प्रत्यक्षपणे डोळ्यांनी पाहतोय की आज प्रत्यक्षपणे उतरून आज या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात ते सक्रियपणे या ठिकाणी सहभागी राहत आहेत. पुढचे पाच सहा दिवस आणखी महत्वाचे आहेत. आता डोळ्यात तेल टाकून आपल्या सगळ्या आमच्या माता भगिनींना, परिसरातल्या काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या लोकांना सतर्क राहिलं पाहिजे, आपण कामाला लागलं पाहिजे. मला आज या ठिकाणी आश्चर्य वाटतं, विशालरावांनी काही गोष्टींचा उल्लेख केला. जवळजवळ सत्त्याण्णव कोटीचे विकास निधी या गेल्या सात आठ वर्षामध्ये पलूस शहरामध्ये पलूस नगरपालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांच्या माध्यमातून आम्ही खर्च केला. सदोतीस कोटीची पाणी योजना मी राज्याचा राज्यमंत्री असताना म्हणून मंजूर करून आली. सदतीस कोटीची पाणी योजना ही पलूसकरांना का देण्याचा निर्णय घेतला? पलूसचे नगरसेवक आमचे कार्यकर्ते त्याचा सातत्याने वाटपुरवा पाठपुरावा करत होते, परंतु पलूस हे आता छोटं शहर राहिलं नाही, तर आता ज्या पंचवीस तीस हजार लोकसंख्येचं असणारं हे शहर आहे, हे येणाऱ्या काळात चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं शहर होणार आहे. आणि अशा आपल्या शहराला तिथं राहणाऱ्या लोकांना, आमच्या सर्व लोकां गोरगरिबांना पाणीची सोय ही उत्तम झाली पाहिजे. या दृष्टीने ही सदोतीस कोटीची पाण्याची योजना राज्यमंत्री असताना महाराष्ट्रात करोनाचा कालावधी असताना एक खास बाब म्हणून मी मंजूर करून आहे. आज विरोधक यांना ठिकाणी काही बोलायला ठिकाण नाही, जाणीवपूर्वक कुठेतरी चुकीच्या गोष्टी लोकांमध्ये अपप्रचार करून गैरसमज निर्माण करून या ठिकाणी आज आपली दिशाभूल करण्याचा ते प्रयत्न करतायत. आज या लोकांना आठवत नाही, पण पतंगरावजी कदम साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साला हे अखंड पलूस गाव जे शेतकऱ्यांचं गाव होते, शेतकऱ्यांना ही बंद पडलेली यशवंत पाणी पुरवठा योजना पुनर्जीवित करून या गावाला मोठ्या प्रमाणात वाचवण्याचं काम केलं. आज त्याच्या पलीकडे जे एमआयडीसीतले उद्योग बंद पडले होते, त्या एमआयडीसी बंद पडलेल्या उद्योगाला साहेब उद्योग मंत्री असताना जवळजवळ तीनशे कोटीची सबसिडी दिली होती आणि त्या उद्योजकांना आधार दिला. त्यातून पुन्हा ते उद्योजक उभे राहिले, त्यातून अनेक कामगारांचा प्रपंच कुटुंब उभं राहिला. हे या ठिकाणी आज विरोधक जाणीवपूर्वक विसरतायत आणि त्याचा कुठे उच्चार करत नाही. नगरपालिकेत काम नाही झालं, काम नाही झालं, अरे काम झालंय, पण नेहमी एक मराठीत म्हण आहे की जेव्हा आपल्या घरामध्ये पाण्याचा ग्लास भरला जातो आणि तो चुकून अर्धा ग्लास भरला जातो तर लोकांना सवय पडते की तो रिकामा ग्लास आपण बघतो, भरलेला ग्लास बघतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती करायची की काम आज आमच्या या ठिकाणी अभिजितरावांनी, इतर मोहन काकांनी, बाकीच्या सर्व नेत्यांनी, विशालरावांनी वाचून दाखवली. एवढं तरी इथं काही कोण असं इथं असं वेगळं बसलं नाही की त्याला झालेल्या कामांचा या ठिकाणी प्रत्यक्ष फायदा झाला नसेल. गेले दोन वर्ष प्रशासक होता. अहो प्रशासक कुणी नेमला? राज्य सरकारची नेमकी भूमिका काय होती? का लोकशाहीतल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन अडीच वर्ष तुम्ही लांबवल्या?
कशासाठी लांबवल्या? कारण या ठिकाणी प्रशासकाच्या माध्यमातून राज्य सरकारचा काही वेगळा हेतू होता, निवडणुका त्यांना घ्यायच्या नव्हत्या. सातत्याने जेव्हा कोर्टात केसेस दाखल झाल्या, शेवटी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला. आता इथं पत्रकार मंडळी बसलेली आहेत, सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की तुम्हाला आता राज्य सरकारचं कौतुक आम्ही ऐकणार नाही, तुम्हाला लोकांसाठी, लोकशाही टिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका घेतल्या पाहिजे, मग नगरपालिकाच्या या निवडणुका जाहीर झाल्या. अजून सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा महानगरपालिकेमध्ये अजून घोंगडं भिजलंच आहे. अठ्ठावीस तारखेला पुन्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल. पण जाणीवपूर्वक लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही. जे तळागाळात काम करणारे वेगवेगळ्या जाती धर्मातले आमचे तळातले कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातात सत्ता द्यायची नाही, हा कट कारस्थान हे राज्य सरकारचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय की दोन वर्ष त्याच्या आधी जी जी कामं झाली त्या कामात सगळ्या आमच्या नगरसेवकांनी नक्कीच सांगितली. माझ्याकडे जेव्हा मी आमदार म्हणून राज्यमंत्री म्हणून जे काही शक्य होतं ते सातत्याने केलं. अरे पाणी योजना आम्ही मागच्या महिन्यात दिवाळीच्या आधी सुरू केली, त्याचं जे चांगलं झालं त्याला तरी चांगलं म्हणण्याची दानत विरोधकांनी ठेवली पाहिजे. आणि मला वाईट काय वाटलं की परवा, खरं विशालराव तुमच्या वडिलांची आठवण मला परवा फार प्रकर्षपणे झाली. परवा इथं राष्ट्रवादीची सभा झाली, त्या सभेमध्ये कोणतरी ATPADI तला माणूस तरी प्रवक्ता आणला होता आणि त्या ATPADI च्या त्यांनी आपल्या साहेबांवर टीका केली. अरे म्हणजे इलेक्शन कुठली, नगरपालिका. या नगरपालिका पलूसच्या शहराच्या विकासामध्ये अनेक लोकांनी योगदान दिलं. पतंगरावजी कदम साहेबांचं योगदान तर किती प्रचंड मोठं आहे या पलूस शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती. स्वर्गीय वसंतराव फुलांजालांचं योगदान अत्यंत महत्वाचं आणि मोठं आहे. स्वर्गीय खाशाबा अण्णांचं असेल, स्वर्गीय राजाराम सदामतेंचा असेल, स्वर्गीय अमरभाऊंचा असेल, स्वर्गीय गुंडादाजींचा असेल, स्वर्गीय बापू इसुगडेंचा असेल, पण या सगळ्या नेत्यांचं योगदान असताना आमच्यापैकी कधी पुन्हा टीका केली विरोधकांच्या? विशेषतः जे नेते दिवंगत झाले त्यांच्यावर आम्ही कुणी काय बोललो? पण आज कुणीतरी एक फट्टूस माणूस आणायचा आणि त्याच्याकडनं काहीतरी बोला लावायचं आणि आपल्या साहेबांवर टीका करायला लावायची. आज म्हणजे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरून चाललेली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मला सर्व विनंती करायची की ही इलेक्शन ही पलूसच्या विकासाची, ही इलेक्शन केलेल्या कामांच्या दिलेल्या पोचपावतीची, ही इलेक्शन पुढील पाच वर्ष पतंगरावजी कदम साहेबांचं हे पलूस शहर आहे. पतंगरावजी कदम साहेबांनी इथं चांगल्या विचाराचे कार्यकर्ते जे घडवले त्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पुढील पाच वर्षाकरता पलूस शहराचा आपल्याला विकास घडवायचा, ह्याच्याकरता ही निवडणूक आहे. अधिकाऱ्यांचं काही भाषण ऐकण्याची आवश्यकता नाही. जे लोक या ठिकाणी बोलतात त्यांना म्हणा केलेल्या कामांचा सुद्धा कधीतरी उल्लेख करा, एवढी दानत ठेवा, म्हणजे लक्षात येईल की या वॉर्डामध्ये किती कामं झाली.
म्हणून आपल्या सर्वांना मला हात जोडून विनंती की ही इलेक्शन लढत असताना येणाऱ्या शेवटच्या दोन तीन दिवसात कुणी काही विश्वजित कदम आता त्यांचा टार्गेट झालेला आहे. का? कारण तुम्ही मला निवडून दिलं, तुम्ही या देशातल्या आणि महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना घाबरला नाही, तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचा साहेबांचा विचार स्वीकारून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला काम करण्याची संधी दिली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज मी पाण्याच्या या ठिकाणी कार्यक्रमात सुद्धा दाखवून दिलं की या ठिकाणी मी जेव्हा विधानसभेत पलूसचा विषय मांडतो, पलूस कडेगावचा विषय मांडतो, त्यावेळेस पलूस नगरपालिकेला पाच कोटी निधी उपलब्ध करून दिला. सातत्याने मी सांगत आहे की साहेबांनी पलूस शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर नेऊन पोहोचवलं. मी तुम्हाला शब्द देतो या मतदारसंघाचा आमदार म्हणून की पलूस शहर विकासाच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत आणि नागरिकांच्या सोयी सुविधेबाबतीत हे शहर हिंदुस्थानाच्या नकाशावर निश्चितपणे माझ्या नगरसेवक आणि नगर अध्यक्षांच्या साथीने नेलं जाईल, एवढा शब्द निश्चितपणे देईल. परंतु मला विनंती की आमच्या संजीवनी पुदाले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्या पुदाले दादांच्या सुनबाई आहेत, एका चांगल्या कुटुंबातल्या, आज शिक्षिका म्हणून काम करतात, अत्यंत कुटुंब संसार त्यांनी चांगल्या पद्धतीने उभा केला, चालवला, अशी आमची एक भगिनी असेल आणि आमचे हे कोमल सदामते आणि रोहित दळवी असतील, या सगळ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, त्यांना आशीर्वाद द्या, पुन्हा पुन्हा एकदा पाच वर्ष त्यांना काम करण्याची संधी द्या. मी तुम्हाला शब्द देतो की वर्षातनं कमीत कमी कमीत कमी तीन ते चार वेळा दरवर्षी पलूस शहरामध्ये आमदार या नात्याने आमसभा घेतल्या. फक्त पलूस शहरातले सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतील त्या आमसभेच्या माध्यमातून ऐकून घेऊन ते सोडवले जातील, ही जबाबदारी मी घेतो. आणि आपण सगळ्यांनी आज या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना आज या ठिकाणी आपण आशीर्वाद द्यावा, काम करण्याची संधी द्यावी. आणि सगळ्या माझ्या जाती धर्मातील लोकांना विनंती की कुठली उमेदवारी आहे, कोण कुठल्या समाजातला याची विचार करू नका. माणूस किती चांगला आहे याचा विचार करा, माणूस आपल्या सुखदुःखात सहभागी होणार आहे का त्याचा विचार करा, माणसाला आपले प्रश्न समजतात का याचा विचार करा. आज अशी उमेदवार आम्ही तुम्हाला दिले की ज्यांना तुमच्या अडचणी समजतात आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांना आशीर्वाद द्यावे, प्रचंड मताधिक्य निवडून द्यावी आणि दोन तारखेला हाताचं चिन्ह आहे, हाताच्या चिन्हासमोर तीन उमेदवार आपल्या तिघांनाही प्रचंड मताधिक्य निवडून द्यावे एवढंच बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.